नमस्कार. तर नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की 5 आसने जे आहेत तुमचा ताणतणाव कमी करण्यासाठी, स्ट्रेस जो आहे तो कमी करण्यासाठी कशी उपयुक्त आहेत आणि तुम्ही कशा प्रकारे त्याचा अभ्यास केला पाहिजे याची आपण माहिती घेतली. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज आपण काही तुम्हाला प्राणायाम असे सांगणार आहेत ज्यामध्ये तुम्ही जे आहे रोज अभ्यास केल्याने तुमचा ताणतणाव, स्ट्रेस जो आहे कमी होईल आणि तुमच्या मनाला शांतता लाभेल आणि तुम्ही आनंदी राहू शकाल. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आसनाचा अभ्यास तर रोज करायचाच आहे, त्याचबरोबर आसने संपल्यानंतर शेवटच्या भागामध्ये तुम्हाला जे आहे प्राणायाम करायचा आहे आणि त्यानंतर रेस्ट करायचे, रिलॅक्स करायचं शवासनमध्ये. ठीक आहे. तर आपण आता आसने तुम्ही केली आहेत असं समजूया. आता पार्ट आहे दुसरा, म्हणजे तो म्हणजे प्राणायाम. आता प्राणायाम करण्यासाठी जे आहे तुम्हाला अशी निवांत जागा पाहिजे. जसं मी आता शेतामध्ये आलोय, शेतामध्ये हा व्हिडिओ शूट करत आहे. तर एकतर निवांत जागा पहा, सकाळी सकाळी तुम्ही अशा ठिकाणी जा, जसं तुमच्या घराची गच्ची असेल, छत असेल, त्या ठिकाणी जाऊ शकता. कोणी कमेंट करेल की आमच्या इथं तर पत्रा आहे, बरं ठीक आहे बाबा, पण दुसऱ्या ठिकाणी जा ज्या ठिकाणी तुम्हाला, जसं की आता शेत आहे, शेतामध्ये तुम्ही आरामशीर योगासन करू शकता. त्यानंतर शांतता आहे या ठिकाणी, कोणीही डिस्टर्ब करणारं नाही, तर अशा ठिकाणी जावा. 5 ते 10 मिनिट. जर तुम्ही शहरी भागात राहत असाल तर सकाळी लवकर उठा, जेणेकरून सकाळी शहरामध्ये थोडी शांतता असते आणि त्या ठिकाणी तुम्ही योग करू शकता, आपला साधना करू शकता. तर <clears throat> तो भाग झाला तुमच्या जागेचा, तुम्ही तो सॉल्व्ह करू शकता हे मला माहिती आहे. तर आता आपण दुसरा भाग म्हणजे अभ्यास कसा करायला पाहिजे. जो प्राणायाम आहे, कोणकोणते प्राणायाम असे आहेत जे आपला ताणतणाव, स्ट्रेस जो आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला मदत करतील. तर अशा वेगवेगळे प्राणायाम आहेत तर ते तुम्हाला मदत करतील. तर याच्यामध्ये जो महत्त्वाचा प्राणायाम आहे ते आपण आज बघणार आहोत. कोणकोणते प्राणायाम महत्त्वाचे यामध्ये ठरू शकतात ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा प्राणायाम जो आहे यामध्ये आहे deep breathing. आता deep breathing म्हणजे काय, तर deep breathing म्हणजे आपल्याला हळूहळू दीर्घ श्वास घ्यायचा आहे. ज्यावेळी आपण श्वास घेतोय तो दीर्घ असायला पाहिजे. म्हणजे आपण बऱ्याच वेळा बघतो की आपला जो श्वास असतो अशा पद्धतीने असतो, तर आपला श्वास जो आहे तो थोडासा दीर्घ करायचा आहे, म्हणजे लांबवायचा आहे, स्ट्रेच करायचा आहे. ठीक आहे. तर आता आपल्याला श्वास घेता वेळी काय करायचंय, आपल्या जे श्वासाची गती जी आहे ती लिमिटमध्ये ठेवायची, कमी ठेवायची, म्हणजे फास्ट नाही घ्यायचा श्वास, आपल्याला कमी, एकदम कमी स्पीडमध्ये श्वास घ्यायचा आहे. हे बघू शकता आता आपण श्वास घेतोय तर ठीक आहे. एक श्वास एका मिनिटापर्यंत लांबवण्याची प्रयत्न करा, लांबवण्याचा प्रयत्न करा. जसं की आता समजा तुम्ही श्वास घेण्यासाठी 30 सेकंद जर लावत असाल तर श्वास सोडण्यासाठी सुद्धा 30 सेकंद लावा. 1:1 रेशो आपण ज्याला म्हणू, घेण्यासाठी तितकाच वेळ लावा आणि सोडण्यासाठीही तितकाच वेळ लावा. आता याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, पोट फुलवायचंय, फुगवायचंय, सॉरी, पोट फुगवायचंय, त्यानंतर चेस्टला फुगवायचंय आणि हा जो कॅव्हिकल रिजन आहे आपला कॉलर बोन, तर त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी ब्रेथ आली पाहिजे. आता deep breathing मध्ये 3 प्रकार येतात. एक ॲबडोमिनल ब्रीदिंग असते, त्यानंतर चेस्ट ब्रीदिंग असते आणि त्यानंतर कॅव्हिकल ब्रीदिंग, जी कॉलर बोन जो असतो तो सुद्धा मुवमेंट करतो यामध्ये. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचंय, पोट फुगवायचंय, म्हणजे ॲबडोमिनल ब्रीदिंग करायची आहे, याची प्रॅक्टिस करायची आहे, त्यानंतर चेस्ट ब्रीदिंगची प्रॅक्टिस करायची आहे आणि त्यानंतर कॅव्हिकल बोनची. कॅव्हिकल बोन ऑटोमॅटिकली ज्यावेळेस चेस्ट ब्रीदिंग करत असतात त्यावेळेस त्याची मुवमेंट होतेच, पण थोडंसं लक्ष आपल्याला या ठिकाणी केंद्रित करायचं आहे. तर आता सगळ्यात पहिलं ते म्हणजे ॲबडोमिनल ब्रीदिंग. ठीक आहे. लहान मुलगा बघितला असेल, लहान मूल म्हणजे पाळण्यामध्ये झोपलेलं मुलं जे असतं ते श्वास घेताना त्याच्या पोटाची गती बघा, ते पोटात त्याची मुवमेंट जी असते, पोटाची मुवमेंट ही चांगली असते आणि त्या पोटाच्या मुवमेंटमुळे तो deep breathing करत असतो. तर ही जी deep breathing आहे, ह्या deep breathing तो रिलॅक्स फील करतो आणि रिलॅक्स फील केल्यामुळे तुम्ही बघू शकता की लहान मुलं ही बराच वेळ, दिवसभरातला बराच वेळ ती झोपलेली असतात, रेस्ट करत असतात आणि खरं म्हणजे त्यांना गरज पण असते त्याची. तर आपण तसं का झोपू शकत नाहीये, कारण आपल्या डोक्यामध्ये विचार असतात, आपल्या डोक्यामध्ये स्ट्रेस असतो आणि तोच स्ट्रेस कमी करण्यासाठी एखाद्या लहान मुलासारखं शांत पडण्यासाठी आपल्याला गरज असते ती म्हणजे योगाभ्यासाची. आणि योगाभ्यासामध्ये जी गरज आहे ती म्हणजे प्राणायामाची. आता प्राणायामाची टेक्निक ज्यावेळेस तुम्हाला कळून जाईल त्यावेळेस तुम्ही आरामात निवांत झोपू शकता. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ॲबडोमिनल ब्रीदिंग वरती फोकस करायचंय. ज्यावेळेस तुम्ही झोपता, पाठीवरती झोपता, तर त्यावेळेस काय करायचं, पोटावरती लक्ष केंद्रित करायचंय आणि पोटावरती लक्ष केंद्रित केल्यानंतर ज्यावेळी तुम्ही श्वास घेता त्यावेळेस पोटाला फुगवायचंय आणि ज्यावेळेस श्वास सोडता त्यावेळेस पोटाला आतमध्ये. ठीक आहे. आणि आता झोपेत तर आपण करू शकत नाहीये, तर आता आपण जागेपणी झोपायचंय आणि याच्याकडे पूर्ण जाणीवपूर्वक जे आहे आपल्याला ही ब्रीदिंग करायची आहे. मग आपण काय करणार, श्वास घेतो, हळूहळू घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पोट फुगवत जायचंय.
ज्यावेळेस आपण श्वास सोडतो त्यावेळेस पोट आतमध्ये घ्यायचंय आणि श्वास हळूहळू सोडत जायचंय. आता सुरुवातीला हे शक्य नसणार आहे की आपण एकदम स्लो श्वास घेतोय, एकदम स्लो श्वास सोडतोय, हे सुरुवातीला शक्य नाहीये. पण एकदा तुम्ही सुरुवात केली, हळूहळू प्रॅक्टिस केली रोज, तर याचा अभ्यास होऊन जाईल. ठीक आहे. आता यामध्ये सेकंड जे आहे ते म्हणजे चेस्ट ब्रिदिंग. आता चेस्ट ब्रिदिंग वरती कसं केंद्रित करायचं, तर अशा पद्धतीने तुम्ही सिटिंग मध्ये सुद्धा करू शकता आणि झोपून सुद्धा. अशा पद्धतीने हात ठेवायचा आहे, डोळे बंद करायचे, श्वास घ्यायचा आहे. आता पोटाला कंट्रोलमध्ये ठेवायचे, पोटाची मुवमेंट जी आहे झाली नाही पाहिजे. आपल्याला छातीवरती फोकस करायचं आहे, या पिंजऱ्यावरती, जो आपला हाडांचा पिंजरा जो आहे त्याच्यावरती. आता श्वास घ्यायचा आहे आणि ह्याच्यावरती लक्ष ठेवायचं. बघू शकता तुम्ही माझ्या जे केज आहे, रिब केज जे आहे त्याची मुवमेंट कशी होते. माझ्या हातांकडे सुद्धा लक्ष देऊ शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला ब्रिदिंग करायचे आहे. त्यानंतर तिसरा जो पार्ट आहे कॅव्हिकल ब्रिदिंगचा, तो या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी आणि या ठिकाणी तुम्हाला लक्ष द्यायचं आहे या कॉलर बोनवरती. तर आता श्वास घ्यायचा आहे, हात जे आहेत या ठिकाणी ठेवायचे. हा जवळपास जे आहे ही ब्रिदिंग प्रॅक्टिस जी आहे जवळपास चेस्ट ब्रिदिंग मध्येच येईल, पण तरीही आपल्याला यावरती फोकस करायचंय कॉन्सन्ट्रेशनसाठी. तर आता लक्ष ठेवायचंय की ज्या वेळेस आपण ह्या तिन्ही पद्धती म्हणजे ॲबडोमिनल ब्रिदिंग असो, चेस्ट ब्रिदिंग असो, कॅव्हिकल ब्रिदिंग असो, या तिन्ही जर आपण एकत्र केल्या तर आपलं जे हे ब्रिदिंग तयार होते ती म्हणजे deep breathing. आता ज्यावेळेस श्वास घेता त्यावेळेस सगळ्यात अगोदर तुम्हाला पोट फुगवायचंय, त्यानंतर चेस्ट फुगवायची आहे आणि कॅव्हिकल म्हणजे ते ऑटोमॅटिकली होणारच आहे, पण तरीही आपलं लक्ष केंद्रित होण्यासाठी ह्या तीन पद्धती ॲबडोमन, चेस्ट आणि कॅव्हिकल ह्या एकत्र होणार आणि त्यानंतर जी आहे ब्रिदिंग जी असणार आहे ती म्हणजे deep breathing आपण ज्याला म्हणू. ठीक आहे, ही deep breathing होणार आहे. आता ही डीप ब्रिदिंगला सुरुवातीला आपल्याला थोडं कॉन्सन्ट्रेशनला थोडा प्रॉब्लेम येईल, पण ज्यावेळेस तुम्ही रोज प्रॅक्टिस कराल तर ॲबडोमन, चेस्ट, कॅव्हिकल हे सांगायची गरज पडणार नाही तुम्हाला आणि तुम्ही रेग्युलर हे करू शकता. ठीक आहे, तर आत्ता आपण पुन्हा एकदा प्रॅक्टिस करूया. फर्स्ट ॲबडोमिनलची करूया, त्यानंतर चेस्ट आणि त्यानंतर कॅव्हिकल. ठीक आहे, जर काहीही अडचण येत असेल यामध्ये तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपण जे आहे याच्यामध्ये सोल्युशन तुमच्यासाठी मी सांगेल काय करायला पाहिजे, कशा प्रकारे तुम्ही करू शकता व्हिडिओद्वारे किंवा आन्सर देऊन. ठीक आहे, तर चला तर ॲबडोमिनलवरती तुम्ही ॲबडोमेनवरती जे आहे आपल्या पोटावरती हात ठेवा, बेंबीच्या ठिकाणी असा टेकला, पाठ सरळ ठेवा, पाठ अशा पद्धतीने ठेवू नका. ठीक आहे. असं जे बाग जो पाठीत केलाय ना तुम्ही, असा मोबाईल बघताना किंवा असं टीव्ही बघताना असं करू नका. कधीही आपला पाठीचा कणा सरळ असला पाहिजे. ठीक आहे. आता पोटावरती हात ठेवलाय, आता श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या, हळूहळू घ्या आणि पोट जे आहे बाहेरच्या दिशेनं किंवा फुगवतो आपण, जसा फुगा फुगतो त्या पद्धतीने जे आहे, जसे जसे हवा फुग्यात जाते तसे तसे फुगा जसा फुगत जातो त्या पद्धतीने आपल्याला पोट फुगायचं. ठीक आहे. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. ठीक आहे. आता चेस्टवरती अशा पद्धतीने हात ठेवा किंवा अशा पद्धतीने जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. हळूहळू करायचंय. ठीक आहे. त्यानंतर आता कॅव्हिकल वरती फोकस करायचा, आपल्या कॉलर बोन वरती. आता पोटाला कंट्रोलमध्ये ठेवायचंय. डोळे बंद ठेवा. अजून एकदा. रिलॅक्स. तर अशा पद्धतीने ॲबडोमेन, चेस्ट आणि कॅव्हिकल ही ब्रिदिंग जी आहे ती म्हणजे deep breathing. हे deep breathing केल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुमचा जो स्ट्रेस आहे तुम्ही कशा पद्धतीने, जर तुम्ही आता तणावामध्ये असाल व्हिडिओ पाहताना सुद्धा आणि तुम्ही जर काही सेकंदासाठी डोळे बंद करून deep breathing केली तर तुम्हाला एकदम रिलॅक्स फील होणार आहे. ठीक आहे. तर त्यामुळे पूर्ण लक्ष आपल्या ब्रिदिंगवरती, ज्यावेळेस आपण श्वास घेतो त्यावेळेस ब्रिदिंगवरती फोकस असला पाहिजे. कोणत्या नाकातून किती प्रमाणात हवा चालली आहे, कोणत्या नाकातून थंड हवा जाते, कोणत्या नाकातून गरम हवा जाते, नाक म्हणजे नाकपुड्या. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि यामुळे तुमचा स्ट्रेस कमी होण्यासाठी, तणाव कमी होण्यासाठी जे आहे हा प्राणायाम जो आहे deep breathing ज्याला आपण म्हणू, तो प्राणायाम जो आहे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो आणि तुम्ही फक्त याला रेग्युलर अभ्यास करा. अजूनही प्राणायाम आहेत जे मी तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवून जे आहे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ताणतणाव कमी करण्यासाठी वेगवेगळ्या प्राणायामाचा आणि वेगवेगळ्या आसनांचा उपयोग करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला ऑनलाईन yoga क्लासेस जर आपल्याकडून घ्यायचे असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपण तुमच्यासाठी yoga क्लास जे आहे अरेंज करू शकू. आणि तो फक्त जो आहे मॉर्निंगला असू शकतो, तर त्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही तुमच्या वेळेत सांगा. आपल्या ऑलरेडी काही बॅचेस सुरू आहेच, पण त्यांच्यासोबतच तुम्हीही जो आहे yoga क्लास आपला जॉईन करू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.